दिनांक 4/7/25 रोजी महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याण यांच्या अधिकाऱ्यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन संशयित इसम काळा तलाव परिसरात फिरत आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्या माहितीचा आशय घेऊन त्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना माहिती दिली आणि त्या माहितीची शहानिशा करण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे PSI Madke आणि त्यांचा स्टाफ यांनी वर्कआउट सुरू केलं असता त्यांना दोन इसम काळा तलाव परिसरात संशयितरित्या आढळून आले. त्यांनी त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे 125 ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ गांजा हा मिळून आलेला आहे.
5 किलो, 5 किलो 125.
त्या जवळपास त्यांचे 5 किलो इतकं वजन आहे त्याचं आणि त्याची बाजार किंमत 1 लाखाच्या वर आहे. हे दोघं आरोपीचे नावं आहे राहुल भास्कर मोरे, प्रकाश कैलास दामोदरे, दोघंही जळगावचे राहणारे आहे आणि त्यांनी ते इथे कुणाला विक्री करण्यासाठी आले होते याची शहानिशा करायची आता आम्ही तपास गुन्हा दाखल करून त्याचा तपास करीत आहोत. यामध्ये एक पाहिजे आरोपी आहे, तो यांचा प्रमुख साथीदार आहे रईस खान, हा यालाही आता अटक करायची कारवाई आम्ही करीत आहोत.